बार्शी तालुक्यातील तमाम वडीलधारी मंडळी तरुण मित्र बांधव माझ्या माता भगिनी व तालुक्यातील संपूर्ण मतदार बंधू भगिनी सर्व शेतकरी बांधव कामगार व्यापारी सर्व स्तरातील माझे बांधव विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व मतदार बंधू भगिनी आज या ठिकाणी आपल्या देशाची लोकसभेची निवडणूक या ठिकाणी जाहीर झाली प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र चालू असताना माझ्या जीवनामध्ये ज्याही निवडणुका पाहिल्या त्या सर्वात एक वेगळी ही निवडणूक मला पाहायला मिळाली आणि या निवडणुकीला महत्त्व प्राप्त होण्याचं कारण की आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी संपूर्ण चौदा ते चोवीस या कालखंडामध्ये केलेलं सर्वसामान्य जनतेकरता काम आणि मी सातत्यानं भाषणामध्ये सांगत आलो की आपली जगामधल्या असंख्य देशाची अर्थव्यवस्था विस्कट विस्कटली होती शेजारच्या सुद्धा एवढं चायनाची चा सुद्धा इंग्लंडसारख्या देशाची अर्थव्यवस्था विस्कटली पाकिस्तानच्या बाबतीमध्ये तर बोलण्याचा प्रश्न नाही आणि ती अर्थव्यवस्था मजबूत ठेवली आता मी त्या जास्त कॉलवरती जात नाही तालुक्यावरती येतो आणि ती अर्थव्यवस्था मजबूत ठेवली एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले दाल या सर्वांच्या माध्यमातून आज आपण बार्शी तालुक्याला जवळपास मलाही वाटत होतं की अडीच हजार कोटीचा निधी मी आणू शकलो परंतु मी पूर्वी चार ते नऊ चा या कालखंडामध्ये आमदार असताना चांगल्या पद्धतीचा निधी आणण्यामध्ये यशस्वी झालो त्यानंतर आता एकवीस महिन्यामध्ये साधारण सर्वोच्च निधी आणण्याचा पराक्रम या ठिकाणी बारशीमध्ये झाला याकरता मोदी साहेबांच्या आशीर्वाद एकनाथ शिंदेसाहेब फडोणी साहेब दादांचं सहकार्य खास करून फडणवीस साहेबांनी विशेष लक्ष या तालुक्याकरता दिलं आज या ठिकाणी गेली तीस वर्ष झालं या राजकारणाच्या सरीपटावरती मी काम करत असताना सुरुवातीपासून माझी एक भावना होती की या तालुक्यामधली दादागिरी संपली पाहिजे ती संपली या तालुक्यामध्ये पाणी आलं पाहिजे शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळालं पाहिजे तो प्रयत्न यशस्वी होताना दिसतोय जवळपास पन्नास टक्केहून अधिक आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहे भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश संपादित करायचं आहे बांधवानू त्याचबरोबर एम आय डी सीच्या माध्यमातून उद्योगधंदे उभारले बहीण ते उद्योगधंदे उभारताना आपल्याला दिसत आहेत आज इंद्रेश्वर कारखाना त्यालाही फडणवीस साहेबांनी मदत केली बंद पडू लागला होता आर्यन बंद पडला होता त्यालाही मदत केलेली आहे भविष्यात आपल्याला संतनात चालू करायचं आहे संतनाच्या जागेमध्ये आपल्याला एम आय डी सी करायची कोबळा या ठिकाणी एम आय डी सी करायची कौडगावला ऑलरेडी एम आय डी सी मंजूर आहे आणि या ठिकाणी टेक्स्टाईल तर सगळं प्रपोजल तयार आहे मी भाषणामध्ये पण सांगितलं की बारशी टेक्स्टाईल मिलचा विषय आहे त्याचबरोबर रेल्वेच्या जागेमध्ये मेडिकल कॉलेजचा एक विषय होऊ शकतो त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे ते प्रयत्न आपण करू शकतो त्याचबरोबर आता उपसा सिंचनचं काम चालू आहे बारा हजार पाचशे पन्नास हेक्टर जमीन ओली खाली येणार आहे तिसरा टप्पा जेणेकरून पिंपळगावच्या धरणात पाणी आणण्याची मंजुरी आणखीन घेणं बाकी आहे भोगावती नदीमध्ये पाणी घेणं त्याच्या मंजुऱ्या घेणं बाकी आहे त्याकरता आपला पाठपुरावा चालू आहे सदवतीस आठवण तलाव मंजूर आहेत त्यापैकी पस्तीसचं काम चालू आहे आणखीनही जवळपास शंभरचं उद्दिष्ट आपण त्या ठिकाणी एकशे एकचं ठेवलेलं आहे त्याचबरोबर गोरवाड्याला नऊ किटीवर करायच्या आहेत उर्वरित नाद्यांवरती पण वेळ करायचे जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे रस्त्यांच्या बाबतीमध्ये तर दळणवळणाची साधन आपण सत्तर टक्केहून अधिक कामं या ठिकाणी ग्रामीण भागातली करू शकलो मेन मेन रस्ते तर आपण सोलापूर रस्ता दाराशो परंडा रस्ता इडशी इमुरने रस्ता आता तुळजापूर रस्ता ह्या सगळ्या बाबी आपण जो का तुळजापूर असते टेंडर प्रक्रियेमध्ये विषय आहे आणि गावागावामध्ये तर जलजीवन मिशन किंवा कमीत कमी एक कोटी ते दहा दहा पाच कोटीपर्यंत आपण निधी देण्यामध्ये यशस्वी झालेलं या ठिकाणी या सर्व बाबी या ठिकाणी होत असताना तालुका हा अर्थकारणामध्ये मजबूत होत असताना मी प्रचार करत असताना मला काही बाबी या ठिकाणी निदर्शनाचा आलेले आहे कारण मी एक हाडाचा कार्य करते त्यामुळं ज्या पद्धतीनं जनतेचा अधिकार असतो एखाद्या लोकप्रतिनिधीवरती की तुम्ही चुकलाय तुम्ही या ठिकाणी काम करण्यामध्ये थोडी कमतरता आहे आमचं हे काम झालं नाही हे होणं अपेक्षित आहे निश्चितपणानं जेवढाही लोड माझ्यावरती पडल कारण मला माहित होत की मला दोन दोन वेळेस आमदार केले चार वेळेस पंचायत समिती दिली पंधरा वर्ष नगरपालिका दिली या सगळ्याची जाणीव मनामध्ये ठेवून मी काम करत आहे प्रचंड लोड आणि ताण घेऊन या ठिकाणी मी काम करत असताना शेतकऱ्यांना सुद्धा कुठंही अडचण आलेला आहे कशाचे पैसे पडतात अकाउंटवर ते पण लक्षात येत नव्हतं एवढा पैसा आपण चारशे बावीस कोटी रुपये पाच वर्षामध्ये आपण अतिवृष्टी वर सततचा पाऊस दुष्काळ निधी येलो मोजा हे सगळे निधी टाकले कुठेही माझ्या दृष्टिकोनातून कमी पडताना दिसत नाही परंतु प्रचारात आज जवळपास काल शेवटची सभा झाली उन्हामुळं आज काय आपण तीन ते पाचची सभा घेऊ शकत नाही आणि आपल्याच माध्यमातून मी एक सगळ्यांना नम्रतेची विनंती करण्याकरता आपल्या सगळ्या मीडियाच्या बांधवांना या ठिकाणी बोलवले आहेत की शेवटी आता हेच माध्यम जनतेपर्यंत पोहोचू शकतं किंवा तालुक्याच्या प्रत्येक नागरिकापर्यंत मतदारांपर्यंत जाऊ शकतं बांधवने या ठिकाणी माझी नम्रतेची विनंती निवडणुकीमध्ये यश अपेश हा भाग वेगळा आहे परंतु ज्या दिशेनं आपला तालुका अर्थकारणामध्ये मजबूत होतोय आणि अर्थकारणाने मजबूत होत असलेला तालुका दुष्काळी आवर्षण प्रवर्षन मधला तालुका बागायत होण्याकडे वाटचाल चालू आहे आणि यामध्ये काही विरोधी पक्षाकडनं काही मुद्दे समोर आले मित्रांनो ठीक आहे मला त्याची जाणीव आहे आरक्षणचा मुद्दा मराठा आरक्षणाचा मुद्दा मी प्रामाणिकपणानं सर्व मराठा समाजातील तरुणांना या माध्यमातून आणखीनही मित्रांनो विनंती करू इच्छितो की मी मराठा महासंघाचा कार्यकर्ता आहे होतो आणि अध्यक्ष पण होतो आणि असं असताना जे मी काम त्या काळामध्ये केलं आंदोलनातला चळवळीतला कार्यकर्ता मी सातत्यानं काम करत असताना काय भोगल्यात माझी मला माहिती आणि त्यावेळेस अण्णासाहेब पाटलांनी आत्महत्या केली आरक्षण मिळवा म्हणून परंतु त्याची दखल कुठल्याही सरकारनं त्या काळातल्या घेतली नाही पण आज या ठिकाणी शिंदेसाहेब पडोली साहेब दादा यांच्या दा माध्यमातून कुलवींचे दाखले उपलब्ध झाले एस बी सीचं दहा टक्के आरक्षण या ठिकाणी मिळालंय हे टिकणार आहे आज माझ्या माहितीप्रमाणे बहुतांशी ही समस्या सुटत आली आणि आता मराठा तरुणांना काही विरोधी पक्षाकडनं बळकवलं जात आहे की आरक्षणाचा मुद्दा राहिला आहे मी धन्यवाद देतो हो जरंगे पाटलांना की अण्णासाहेब पाटलांना बलिदान द्यावं लागलं जरंगे पाटलांनी उपोषण केलं त्याची शासनानं दखल घेतली कारण शासन हे संवेदनशील होत मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आणि दादा यांनी काळजीपूर्वक हा प्रश्न हाताळला परंतु शेवटी विरोधी पक्ष विरोधी पक्षाची भूमिका बजावत असतं त्याच्याबद्दल मला काय खोला जायचं नाही दुसरा मुद्दा सोयाबीनचा त्या बाबतीमध्ये चार हजार कोटीची तरतूद केलेली आहे ते या अनुदान येणार आहे कांद्याच्या बाबतीमध्ये काही त्रुटी निर्माण झाल्या आहेत त्याच्या हे दोनशे क्विंटलचं अनुदान या ठिकाणी दिलेला आहे भविष्यकाळामध्ये अनुदान मिळण्याच्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न चालू आहेत ते आपण मिळूच कारण हा धाराशिव मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये हे तीन थोडं नाराजीचे मुद्दे मी प्रचारामध्ये प्रामुख्यानं पाहिले आणि मी प्रचार करत असताना बहु तुम्ही काळजी करू नका मी तुमच्या विधानसभेसाठी आम्ही काहीही करू हा एक मला प्रामुख्यानं सगळ्या जनतेकडनं त्यांचं वक्तव्य ऐकायला मिळेल परंतु शेवटी बांधवनो हे राजकारण आहे मी खास करून देशावरत किंवा राज्याच्या विषयात मी कॉलवर जाणार नाही परंतु माझ्या तालुक्यातला मतदार माझ्या तालुक्यातला नागरिक माझ्या तालुक्याचं आर्थकरन माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या मुलाला सोन्याचा घास मिळावा ह्या दृष्टिकोनातून आतापर्यंत मी प्रामाणिकपणानं प्रयत्न करत आलोय बहुतेक करून तर मी एवढं फिरलो माझ्याबद्दल तर मला म्हणजे मी माझं कौतुक करून घेत नाही की माझ्याबद्दल कुणी नाराजी असण्याचा प्रश्न उद्भवला नाही आता विरोधक आहे ते टीका करतात त्याला मी काही दोष देत नाही किंवा वाईट पण बोलत नाही परंतु जी जनता आहे जनतेमध्ये एवढं मला दिसून आलं की राजभाऊ एवढी कामं कुणीच केली नाही एवढा विकास कधी झाला नाही राजभाऊला आम्ही विधानसभेलाही करू परंतु मित्रांनो बांधवानो सगळ्याला मी हात जोडून या ठिकाणी विनंती करतो शेवटी राजकारण आहे आणि या तालुक्यातनं जर माता कमी गेलं तर निश्चितपणानं या ठिकाणी माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होणार आहे की आपला आमदार निष्क्रिय आहे का आपले आमदार कुठं कमी पडला आहे का या तर बाबी माझ्या जीवनामध्ये मी होऊन दिलेलं नाही परंतु जे काही एवढं आपलं जलदगतीनं दोनशेच्या स्पीडनं कामं चालले निश्चितपणानं मी खरंच सांगतो मी कुठं इमोशनल होत नाही किंवा कुठल्या मतदाराला ब्लॅकमेलिंग करून मत मागण्याचा माझा उद्देश नाही मग प्रमाणिक हेतून मी सांगू इच्छितो की जो स्पीड असतो तो शेवटी जो होतगुरू असतो किंवा जो परतुद्वान असतो त्याच्या पाठीवर दहा दहा थाप मारली परंतु जर एखादा काम चुपार आहे किंवा निष्किरी आहे तर त्याला थोडं दुय्यम वागणूक दिली जात जर मला चांगली वागणूक मिळायची असेल आणि आपल्या बारशीला चांगलं करून घ्यायचं असेल तर माझी आणखीनही वेळ गेली नाही की सगळे मुद्दे सुटत आहेत सुटलेले आहेत आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा तरुणांनी आता तो विषय बऱ्यापैकी निकाली निघलेला आहे त्या विषयाकडे काय ज्या अडचणी असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवा पुढं आमच्या विधानसभा आहेत पुढं आम्हाला वेगळ्या वेगळ्या आणखीन निवडणुका लढव्या थोडा आणखीन काय चिंचित जरी किंतो असेल था था। दी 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 तर आमच्याबरोबर चांगली चर्चा करावी एका लोक्यानं बाई म्हातारी होत नाही आम्ही दहा वेळ तुमच्या दारात आम्हाला यायचं त्यामुळे आम्ही एकदा तुम्हाला फसवलं किंवा चुकीची माहिती दिली किंवा शब्द दिला आणि बदललो तर तुमच्या हातात आणखीन पुढच्या दहा निवडणूक आहेत त्याच्यामुळं ही निवडणूक देशाच्या हिताकरता महत्वाची आज नरेंद्र मोदी साहेबांसारखा कर्तृत्वान पंतप्रधान होत असताना तिसऱ्यांदा या ठिकाणी होत आहेत पंतप्रधान आपल्या भागातलं मत जाणं गरजेचं आहे त्यात खास करून बार्शीतन लीड मिळणं गरजेचं आहे की जेणेकरून तिन्ही मुद्दे जे ती मी हाताळायला सक्षम आहे आरक्षणचा मुद्दा हाताळू शकतो तेवढी मायामध्ये कॅपेसिटी वेळ प्रसंगी आम्ही प्रसंग आला तर शासनाच्या विरोधात आंदोलन करायला मी मागं पुढं वागणार नाही आम्ही कुठलाही आंदोलन करता मराठा समाज असेल त्याला आम्ही सहकार्य करू त्यामध्ये मागं पुढं वागणार नाही ना नंबर एक नंबर दुसरा सोयाबीनची चार हजार कोटीची तरतूद झालेली त्याचंही अनुदान मिळणार आहे नंबर तीन कांद्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी काळजी करू नका मी आग्रक्रमाने फडणवीस साहेबांकडे बसून जे काही नुकसान झालेलं आहे त्याचं अनुदान देण्याकरता प्रयत्नशील राहणार आहे त्याच्याबद्दल कुणी काळजी करण्याचा काय प्रश्न उद्भवत नाही आणि हे तिन्ही मुद्दे सोडवण्याकरता मी सक्षम आहे आणि पाण्याचे मुद्दे दळणवळणाचे किंवा एम आय डी सी उद्योगधंद्याचे सक्षमपणानं मी काम करणार आहे आता माझा असा मराठा समाजातील माझ्या तरुणांना प्रश्न आहे उलट की मित्रांनो आरक्षण जरी मिळालं एका गावामध्ये पाचशे तरुणांना आरक्षण मिळालं तर दोन किंवा तीन तरुणांना जास्तीत जास्त पाच तरुणाला नोकऱ्या मिळणार आहेत चारशे पंच्याण्णव तरुण नोकरी विना राहणार आहेत शेवटी मराठा समाजाला शेतजमीन हा एक प्रमुख व्यवसाय आहे आणि तुमच्या मित्रांनो शेताला पाणी आलं तुमचं उत्पन्न वाढलं तरच तुमचा रुपय वाढणार आहे कुठल्याही कुणी काही बोलतय विरोधक म्हणून कुठल्याही विरोधकाच्या विरो बोलण्यावरती चुकीचा निर्णय घेऊ नका जर तुमच्या शेतामध्ये पाणी आलं नाही पंचवीस तीस वर्ष लाहीलाही झालेली आहे तालुक्याची शेतामध्ये तुमच्या पाणी नव्हतं त्याच्यामुळे आज मला आठवतं की तुम्हीच बोलता मायापाशी भाऊ तीस वय झाले पस्तीस वय झाले चाळीस वय झाले बेचाळीस वय झाले आणखीनही लग्न नाही जर मित्रांनो उत्पन्न चांगलं असेल उत्पन्न चांगला असेल तर एखाद्या शेतकऱ्याच्या इथं वीस एकर बागायतवाला राहू द्या पंचवीस एकर बाग आहेत आपलं जमीनवाला राहू द्या त्याचं उत्पन्न पाहूनच सर्व काही त्या लग्नाचे विषय होत असतात आता उदाहरणार्थ एखाद्याला वीस पंचवीस एकर जमीन कोरड आणि त्याच्या इथे एखादा मजुरी करणारा मजूर आहे तोही मराठा समाजाचा आहे त्याला जरी म्हणले तुम्ही मजुराला की तुमची मुलगी पंचवीस एकरच्या शे कोरड शेतकऱ्याला देता का तो सुद्धा मजूर मराठा समाजाचा तो म्हणून मी विचार करून सांगतो मला वेळ द्या त्याचं उत्पन्न काय ह्याची चौकशी करत आणि जी मुळात जी, जी खंत आहे सगळी तरुणांची ती मी समजू शकतो मी खोलवरती ह्याच्यावरती फार मोठा अभ्यास आहे त्यामुळे जी विरोधकांनी काही डोक्यामध्ये भडकवलंय किंवा काय केलंय ह्यामध्ये कुणी बळी पडू नका आपल्या शेतजमिनी भिजवण्याचं काम या ठिकाणी करा आपल्याला करायचंय आणि उद्या जर आपल्याला थोडा उशीर उशीर होत गेला आता माझं पण वय चो पण आहे मी पंचावन्न मध्ये आलोय आणखी पाच वर्ष मी उमेदीनं रिटायरमेंट अठ्ठावन्न साठलं आहे साठच्या पुढे कुठलाही व्यक्ती जरा थोडं स्पीड कमी होतो आता दोनशेचा स्पीड आहे उद्या मला वाटत नाही माझा किती जरा आणि या ठिकाणी राजकारण जर करायचं म्हणलं तर त्या ठिकाणी मार्कच मिळाले पाहिजेत कामाचं मूल्यांकन बघून छपासकी थापच मिळाली पाहिजे तर मायासारखं राजकारण कर नाहीतर अन्यथा मला राजकारणाची शून्य आवड आहे मी शून्य मिनिटात राजकारण सुद्धा सोडण्याच्या बाबतीमध्ये महाग पुढं बघणार नाही कारण जर माझ्याकडनं कामच होत नसेल भविष्यात तर मला ते राजकारण करणं परवडणारं नाही मी माझ्या माझ्या व्यवसायाशी निगडीत माझा व्यवसाय करू शकतो परंतु राजकारण करत असताना किंवा समाजकारण करत असताना जर कामं झाली जनतेची जर पाणी येण्यामध्ये उशीर होणार असेल भविष्यात किंवा डेव्हलपमेंट मध्ये किंवा संतनात कारखाना उभा करायचा सोपं नाही नेहमी झाले उद्योग उभा करणं पण सोपं नाही एमआयडीसी उभा करणं सोपं नाही पाणी आणणं सोपं नाही आणि ह्या गोष्टी जर नाही आल्या बार्शीला तर बार्शीतली बेकारी कोणी रोखू शकत नाही त्यामुळं राग एक घटकाचा होईल पण आपल्याला विनाकारण दहा पंधरा वर्ष वाया जातील आणि मी माझं कौतुक करण्याचा ना प्रश्नच नाही मी माफी मागून सांगतो मला कौतुक करायची सवय नाही गरज पण नाही परंतु मला जी वास्तव दिसतंय समोरचं की जर भविष्यात स्पीड कमी झाला शेवटी कसं आहे सगळ्या प्रत्येक पक्षाला लोकसभा ही महत्वाची असते उद्या कमी जास्त मताधिके झालं आणि माझ्यासारखा का स्वाभिमानी कार्यकर्ताय आणि मी तिथे गेलो हो एकदा दोनदा तीन चार वेळेस ठीक आहे करतो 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 म्हणले आता जसं मी पत्र दिले की शून्य मिनटात होतंय तसं सा माझ्यासारख्याला जर दोन चार पाच वेळेस हॅलपाटे बसले तर मी एक समजू शकतो की बाबा इथं आपली किंमत कमी झाली त्यामुळं माझं पण मुंबईला जाणं येणं कमी होईल आणि माझं कमी मुं जास्त मुंबईला झालं तर पाठपुरावा पण कमी पडेल माझ्या अगोदरही बऱ्याच जणांनी राजकारण केलं मीच एकटा राजकारणी असं नाही त्यांनीही पाठपुराव करताना स्पीड किती होता माझा स्पीड किती होता ह्या गोष्टीचं पण आत्मपरीक्षण सगळ्यांनी मराठा समाजातील माझ्या तरुण मित्रांनी करणं गरजेचं आहे आणि आणखीनही माझी मराठा समाज बांधवला विनंती मी पण मराठा समाजाचा आहे मराठा महासंघाचा अध्यक्ष म्हणून काम केलंय मित्रांनो मी दहा दहा सांगतोय की महाराजांनी सगळ्या अठरा पगड जातीच्या व्यक्तींना नागरिकांना एकत्रित येऊन काम केलं हिंदी स्वराज्य निर्माण केलं असं राजकारण करायचं म्हणलं किंवा एखादं काय करायचं म्हणलं तर जातीवाद करून किंवा जातीचा मुद्दा घेऊन आपल्याला काही करता येणार नाही शेवटी गाव पातळीवरती दोन्ही गट जे असतात ते मराठा समाजाचे असतात प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मराठा समाजाचं प्रभुत्व आहे सरपंच करायचं म्हणलं तर मराठा समाजाचाच सरपंच असतो विरोधी पक्षात पण मराठा समाजच असतो जरी सीचं किंवा ओबीसीचं आरक्षण असेल तरी त्याचं नेतृत्व बहुतांशी मराठा समाजाच्या दोन्ही पार्ट्याचे नेते मराठा आपल्याला ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांकडे हो आपण बघा सगळ्या जाती धर्माला घेऊन त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली हिंदू स्वराज्य निर्माण केलं तसंच तुम्हाला पण सरपंच होताना सगळ्या जाती धर्माला घेऊन सरपंच व्हावं हो लागणार ला आहे जिल्हा परिषद सदस्य व्हावं हो लागणार आहे पंचायत समिती सदस्य व्हावं हो लागणार आहे सोसायटीचा चेअरमन व्हावा हो लागणार आहे आमदार व्हावं लागणार आहे खासदार त्याच्यामुळं जातीवादाचे मुद्दे बाजूला काढा आपल्या देश हिताचा निर्णय घ्या आणि आपापली जमीन बागायत करून पोटा बघा एक जर राग कधी काढायला गेला पुरा हो। तर, कमीद कमीद आता पुरावर तर कमीत कमी दहा पंधरा वर्ष बॅक फुटवर आल्याशिवाय आपण राहणार नाही एवढीच मला नम्रतेची विनंती आता ह्याच्यापेक्षा काय मी प्रत्येक भाषणामध्ये मी सांगितलं कारण आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की ही गोष्ट लपून राहत नसती माझ्या विधानसभेमध्ये सुद्धा मी एवढा प्रचार केलेला नाही पण जे वास्तव मला दिसलं की भाऊ काळजी करू नका आम्ही विधानसभेला मतदान देतो भले माझी विनंती आहे की एखाद्या विधानसभेला मला थांबायला सांगा मी थांबतो कुणीही एक उमेदवार काढा त्या उमेदवाराला जी काय बिचारा एखादा गरीबाचा असेल चार पैशाची अडचण असेल तर माझ्या कुटुंबाकडनं आम्ही त्याला सहकार्य करू पक्षाकडे आम्ही त्याची उमेदवारी मागू त्याला काय असेल ते आम्ही निवडून आणण्याकरता प्रयत्न करू परंतु जे गावामध्ये ह्या सरपंचाने असंच केलं आणि ह्याला बघतो आणि त्याचा कमीपणा करण्याकरता मी ह्याचं दाखवतो ह्याची भाऊ पुढं मी जिरवितोच गावात मायनस करतो मग कळन ह्याला ही कोण आहे अरे तुम्ही ह्याला जिरवणार त्याला जिरवणार पण तुम्ही स्वतः चिरणार आहे ह्या गोष्टीचा सगळ्या तालुक्यातील माझ्या सर्व बांधवांनी विचार करणं गरजेचं आहे आणि खास करून माझ्या पार्टीतल्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो उडवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे खच्चीकरण करण्याकरता तुम्ही पण काहीतरी आमदारातन करणार चाल हे सुद्धा तुम्हाला घातक आहे त्यामुळे मी माझ्या स्वतःवरूनच <coughs> सगळ्याला स्पष्टपणाने सांगू इच्छितो उद्या विधानसभेला जी मतदान करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न आहे भाऊ काळजी करू नका आम्ही विधानसभेला कितीही मतदान देतो उद्या विधानसभेला उभारतानाच मला विचार करावा लागणार आहे की नेमकं आपण उभारायचं का नाही त्याच्यामुळं कुणाला उभा करायचं काय करायचं हा पुढचा भाग राहील परंतु माझी आणखीनही कार्यकर्ते सर्व मराठा समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की कुठलाही चुकीचा निर्णय घेऊन या ठिकाणी बार्शी तालुक्याच्या पायावरती तोंडा मारू नका मित्रांनो तळमळीनं मी काम केलंय मी सकाळी साडेपाच वाजल्यापासून रात्री साडे अकरा वाजेपर्यंत काम केलेला कार्य आहे राशन कार्ड पण आणखीन काढून देतो मला कधी गर्व घमेंड नाही आणि काम करत असताना वांग्याचं तेल वाड्यावरती कुणी टाकू नका आणि आपापल्या प्रपंचाचं नुकसान करून घेऊ नका मी एक सगळ्यांचा ज्येष्ठ मंडळीचा मुलगा तुमचा थोरला भाऊ लहान भाऊ कुठल्या माझ्या माता भगिनीचा एक मुलगा माझ्या बहिणींचा भाऊ म्हणून ही सगळं प्रामाणिकपणानं मी माझं द आज या ठिकाणी आपल्या समोर करत आहे आणि ह्याच्या उपर जर पुढं भविष्यात आपण दहा पंधरा वर्ष महाग चाललो तर ह्याचा दोष येण्या अगोदरच आम्ही पुढे राजकारणामध्ये काय करायचं का नाही ह्याचा निर्णय तुम्हीच घ्या आणि तुमच्या भविष्याचा निर्णय पण तुम्हीच घ्या आणि जर आपला खासदार चांगल्या मतानं निवडून आला तर तुम्ही त्याची पण काळजी करू नका जी, जी आश्वासनं मी दिलेत ती आश्वासनं शंभर टक्के पूर्ण करून देण्याची जबाबदारी राजेंद्र राऊत कार्यकर्त्याची असेल आता ह्याच्या पुढे मी काही जास्त भासणं नाही बोलणं नाही काही नाही हाच माझा एक आपल्याला विनंतीपूर्वक संदेश आणि नम्रतेचं काही जी असं तळमळीचं तुमच्या अकरावाळांच्या जीवनाचं भविष्य मी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे ह्याच्या उपर जो निर्णय घ्यायचा आहे तो आपण मराठा समाजातल्या तरुणाने घ्यावा एवढीच विनंती करतो आणि सगळ्याला जय हिंद जय महाराष्ट्र जय भवानी जय शिवाय